मला आपल्या चेहऱ्यावर एक वेगळा भाव आज इथं आल्यावर पाहायला मिळतोय, तो म्हणजे या विधानसभा मतदारसंघात आपला आमदार होणार. आता आपला आमदार होणार तर मग त्या आमदाराच्या वतीनं मी तुम्हाला आमची पक्षाची कमिटमेंट तुम्हाला देतो. सरकार तर आपलं येणार आहे, याच्यात काळ्या दगडावरची रेघ आहे, तुम्ही काय चिंता करू नका. त्यामुळं सरकार आल्यानंतर या प्रकाशा बुराई योजनेला पूर्ण गतीनं पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकद लावू आणि याला आवश्यक तो सगळा निधी देण्याचं काम आम्ही राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला करून दाखवू. शेवटी एका व्यक्तीला आपण संधी दिली, अनेक वेळा निवडून आल्यानंतरही एवढी मोठी योजना, मला वाटतं खडसे साहेब जलसंपदा मंत्री होते तेव्हापासून ही योजना आहे, अजूनही योजना पूर्ण झाली नसेल तर योजनेत दोष नाही, आपल्या लोकप्रतिनिधीत दोष आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तो दोष दूर करायची जबाबदारी मित्रांनो तुम्हा सगळ्यांची. आज माझी आपणा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.